उदगीरात भूमाफिया वाळू माफिया विरोधात बहुजन विकास अभियान प्रचंड गाजर आंदोलन. उदगीर तालुक्यातील शंभर कोटी रुपये खैर खनिज घोटाळ्यांची चौकशी करा. सोमनाथपुरातील बेघर लोकांना सोळा एकर महाराष्ट्र शासनाच्या जमिनीवर घरे बांधून द्या. सोमनाथपुरातील सर्वे नंबर एकोणसाठ या गायरान जमिनीवर भूमी माफियाने नियमाबद्ध प्लॉटिंग टाकून पत्रास दुकाने बांधून नियमाची पायमल्ली करा. ते दुकाने त्वरित काढण्यासाठी यावी. गावठाण प्रमाणपत्र नसताना खोटी खरेदी विक्री व्यवहार तहसीलदार गोरे, मंडळ अधिकारी जाधव, तलाठी कांबळे ह्यांचं तीन वर्षात कारभारांची चौकशी करा. त्यांच्यावर कारवाईपासून आजपर्यंत नियमबाह्य वाळू वाहतूक शासनाने बुडून चालू आहे. कोणीतरी बाबा नावाचा वाळू माफिया दर महिन्याचा प्रत्येक टिप्परधारकातून पैसे देऊन शासनाची रॉयल्टी न भरता व वाळू वाहतूक करण्यात येत आहे. आजपर्यंतच्या रॉयल्टीची रक्कम संबंधित अधिकाऱ्याकडून वसूल करा. त्यांच्यावर मोका अंतर्गत गुन्हे दाखल करा. आम्हाला किती दिवस चौकशीचे गाजर देणार? यासाठी बहुजन विकास अभियानाचे प्रचंड गाजर आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात बहुजन विकास अभियान प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार, मानसिंग पवार, संजय जेडकर, अमोल सूर्यवंशी, रवी डोंगरे, भीमराव अळसपुरे, अंबादास पाटील, हबीब चाऊस, नरसिंग गुरमे, राजकुमार गथाडे, नरसिंग गोखले, अक्षय सावंत, प्रकाश कांबळे, नरसिंग सुळेकर, रवी उदाले, अशोकराव नागराळे, गणेश उदभाळे, यावर खान, नामदेव गोखलेवार आदी यावेळी उपस्थिती होती.
बौद्ध समाजाच्या गायरान जमिनी हडप करणे हरामखोर कारवाई. बौद्ध समाजाच्या जमिनी हडप करणे हरामखोर कारवाई. वाळू माफियावर कारवाई. तलाठीवर कारवाई. गोऱ्या तहसीलदार कारवाई. गुमऱ्या मुनियारेकर कारवाई. त्यांच्या मालमत्तेची चौकशी. आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या. आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या. शिवसेनेवर कारवाई. गेल्या तीस दहा दोन हजार तेवीस पासून ते आजपर्यंत आमच्या बहुजन विकास अभियानाचे मराठवाडा प्रमुख उपाध्यक्ष संजय उदळकर हे उदगीर तालुक्यातील शंभर कोटी रुपये गावकरी घोटाळा चौकशी करा. तत्कालीन तहसीलदार गोरे, मंडळाधिकारी हिवरे, जाधव, तलाठी कांबळे यांच्या कार्यकाळातील भ्रष्टाचाराची चौकशी करून रॉयल्टी न जमा करता अधिकाऱ्यांनी आपलं कर्तव्य बजावला म्हणून त्यांच्यावर मोकांतर्गत कारवाई करा, ही मागणी आम्ही सातत्याने लढत आहोत. वेगवेगळे आंदोलन करून देखील प्रशासनाने आजपर्यंत आमच्या हातामध्ये गाजर दिलाय. आम्हाला नुसतं चौकशीचं गाजर देऊ नका, योग्य ती कारवाई करा ही मागणी. आणि प्रशासनाला सांगत आहोत, आम्हाला तारीख वार सांगा की दिवस आम्हाला तुम्ही गाजर देणार. अहो, सोमनाथपुरातील गायरान जमीन या भूमाफियाने हडप केली, डोंगरचे डोंगर साफ केले, मळ्याचे मळे साफ केले, मात्र अधिकारी काय करत नाहीत. आमची प्रशासनाला मागणी आहे, तुम पूर्णतः न ती देखील जमीन साफसूफ करण्यात येत आहे आणि अशा भूमाफिया आहेत त्यांच्यावर कारवाई करा, तीव्र आधी मंडळाकडे कारवाई करा, अशा विविध मागण्या घेऊन करत असताना प्रशासन बघायची भूमिका. उदगीरमध्ये जवळपास पन्नास टिप्पर वाज वाज पाहिजे होते, त्या वाळूची रॉयल्टी भरली जात नाही, त्या वाळूकडून पैसे घेतले जात नाहीत. बाबा नावाचा एक कोणीतरी वाळू माफिया आहे आणि त्या बाबा नावाच्या वाळू माफिया करून प्रत्येक अधिकारी दर महिना पैसे ठेवून दिले जातात आणि खुलेआमपणे वाळू वाहतूक केली जाते. हा प्रकार थांबवा. आजपर्यंत हिवरे तेच केलं, गोरे तेच केलं आणि तुम्ही देखील ते करू नका, त्याला पायबंद करण्याची त्यांची मागणी आहे. रॉयल्टी वाळू माफियाने झुकवले तेव्हा ही मागणी.